पक्ष्यांचा किलबिलाट आणि सकाळची सुरुवात आणि त्यात आई गेली मुळ्याची भाजी काढायला. मुळ्याची भाजी काढली, तिला धुतली आणि मग नेऊन दिली बायकोजवळ.
भाकऱ्या झाल्या तांदळाच्या आणि नाचण्याच्या, भात सुद्धा झाला, लाल सुद्धा झाले. आता फक्त राहिली ती भाजी बनवायची.
किती आणू ग?
पाच जास्त ना.
1 2 3 4 5. हो म्हणजे
ते ना
मला
दोन्ही म्हाताऱ्यांना थंडी लागते अजून.
ओ मी काय म्हातारी आहे?
शिजली, मस्त झाले भाजी. Thank you.
मी बनवले.
माहिती आहे तू बनवले, मी काढायला होतं माहिती आहे ना.
नुसते काढायला होते, बनवले नाही.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील गुडू तुम्हा सर्वांचं स्वागत करतो गावाकडील या सुंदर सकाळमध्ये. बघा आताशे 7 वाजलेत आणि सकाळी मस्त गोड वातावरण आहे. पक्ष्यांचा किलबिलाट सुद्धा तुम्हाला आवाज ऐकू येत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या निमित्ताने आई भाजी काढायला आले. आम्ही जी भाजी लावलेली ना, भाजीचा माळा केलेला तो
भाजी केवढी झाली ती सुद्धा बघा. आणि आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एखादी कमेंटसुद्धा करायला विसरू नका. बघा भाजी केवढी झाली मस्त आहे की.
मुळ्याची भाजी आज करायची आहे, तर आई मुळा काढते. हे काय एवढे खास झाले नाहीत. हिरवा माठ, लाल माठ, फक्त मुळा मस्त झाला एकदम छानपैकी.
पक्ष्यांचा किलबिलाट, त्याने सकाळचं वातावरण अगदी म्हणजे प्रसन्न वातावरण होतं आणि या वातावरणामध्ये खूप भारी वाटत होतं, इतकं भारी की काय सांगू. आणि या वातावरणामध्ये सकाळ सकाळ आई मस्त की भाजी काढते, मुळ्याची भाजी. आणि मुळा पण आता मस्त की म्हणजे छान झाला आहे, भाजी बनवण्यालायक झाला आहे. सकाळी पाणी न टाकतासुद्धा या पानांवरती बघा दवबिंदूचे थोडे थोडे थेंब आहेत आणि खूप भारी ना.
गावाकडे बघा मस्त सकाळ आहे अजून.
हाट याला कोणी आणला? चल चल बाहेर.
ती जी एक लाईन होती ती पूर्ण काढून झाले आणि तेवढी बस होईल आजच्या पुरती.
बस होईल ना आपलं फुलं?
बस झाली. ए चल बाहेर. चल.
आईने भाजी काढली, मस्त की धुतली आणि भाजी बनवणार आहे ती म्हणजे माझी बायको श्रीषा कडू. आईने फक्त काढून आणली आणि बनवण्याचं काम श्रीषा कडू.
मुळ्याची भाजी बनवायची. भाकऱ्या झाल्या तांदळाच्या आणि नाचण्याच्या, भात सुद्धा झाला, लाल सुद्धा झाले. आता फक्त राहिले ती भाजी बनवायची.
सकाळ सकाळ पाणीसुद्धा आलं आहे. आज 1 तारीख आहे आणि मिरच्या पण आता भाजीत टाकायसाठी पाहिजेत. भाजीत टाकण्यासाठी तर मिरच्या काढतोय. ह्या छोट्या छोट्या मिरच्या किती आणू ग?
पाच सहा जास्त ना.
5-6 जास्त. लालवाली आणू काय? 1 2 3 4 5 6 7 8 काढल्यात. घरगुती मिरच्या. मिरचीचं झाड बघा एवढं मोठं झालंय. तर एवढ्या मिरच्या बस होतील.
कितीशी आहे ना मिरची?
घेऊन ये ना.
आईने काढली भाजी आणि आता बायको बनवते मस्त की मुळ्याची भाजी. कांदा मिरची कापून झाले, आता भाजी कापायला सुरुवात.
बेटा रुको इधर.
शाबास.
मग त्याने मोठा मोठा मिरच्या.
मग हुशार आहे पोरगा.
हुशारच आहे. चव शांत जाईपर्यंत भाजी शिजल ना.
त्याला किती वेळ लागणार आहे? हो म्हणे बादली बादलीन काय घातलेस? बादली बादलीन काय घालतेस ना? डायरेक्ट पाईप लावायचा. तुला अजून थंडी लागते काय? मोठा बा कुठे गेलं? ओ मोठा बा आज गेलं नाही पाणी घालायला वरती? हा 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 अरे वा.
थोडीशी होती, मोठा तो पण होता.
भाजी खूप दिवसांनी खायला मिळते ना.
मला कच्ची भाजी पण मस्त लागते माहिती.
हो, कच्ची भाजी नंतरला बनव कधीतरी मला बस.
तापलाच नाही.
मीठ चवीनुसार. ते बादली काढ जा आणि ड्रम लाव. कडू मनो, ए मनो, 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 याव काय याव मनो. दोन्ही म्हाताऱ्यांना थंडी लागते अजून.
ओ, मी काय म्हातारी आहे?
शिजली.
हम्म.
इथंच ठेवते. सौला डबा भरायचा.
मस्त झाले भाजी. Thank you.
मी बनवले.
माहिती आहे तू बनवले, मी काढायला होतं माहिती आहे ना.
नुसते काढायला होते, बनवले मी.
हां, मिरच्या पण आणून दिल्या.
मिरची आणून दिली, बनवली मी.
मग मिरची पण मस्त झाली भाजी, आवडली.
हा, नाही ते.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. भेटूया पुन्हा अशा कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
काकाचा फोन येईल दुपारी.
हो.